सर्वांना जे भीम जन आक्रोश मोर्चाला या मोर्चाचं नेतृत्व करणारे आदरणीय दादा आंबेडकर सर्व वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे पदाधिकारी या जिल्ह्याचे सर्व जिल्हा अध्यक्ष शहर अध्यक्ष कार्यकर्ते हा मोर्चा भूतोनो भविष्य या देशात सगळ्यात पहिला जर आर एस एस वर कोणी मोर्चा काढला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीने काढलेला आणि वंचित बहुजन आघाडीने सांगितलं आम्ही सुद्धा हे सांगतो की आर एस एस या देशात कोणाला जर घाबरत असेल तर ती वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरला एस आरएसएस हे पाकिस्तानचे नाहीये परंतु या देशाचा जे स्वातंत्र्य दिवस आहे पंधरा ऑगस्ट आहे ते आज पंधरा ऑगस्टला काला दिवस त्या ठिकाणी मानतात ते ज्या वेळेस त्यांनी झेंडा वंदन करायला पाहिजे पंधरा ऑगस्टला परंतु ते झेंडा वंदन करत नाही उलट पंधरा ऑगस्टला ते काला दिवस म्हणून वागतात आणि म्हणून मी ज्या मंत्री आम्हाला त्या ठिकाणी देशद्रोही म्हणत त्याला सांगतोय की देश द्रोही कोण आहे अरे ज्यांच्या जे संघटन चालवत आर एस एस त्या आर एस एस संघटनेचं रजिस्टर सुद्धा नाही एस कितीतरी बॉम्ब बॉम्ब बांग ब्लास्ट मध्ये सामील आहे त्यांच्यावर तीन वेळेस बंदी घालण्यात आलेली आहे आणि आम्ही या देशाचे आंबेडकरवादी लोक आहोत या देशाच्या संविधानाला मानणारे आहे या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं संविधानाला मानणारे लोक आम्ही आहोत आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं ना आम्ही सर्वजण शांततेमध्ये हे मार्च काढणार आहे आणि आम्ही शांततेमध्ये हा मोर्चा या ठिकाणी घेतलेला आहे पोलीस प्रशासनाने आमच्यावर प्रचंड दबाव आणला आमची परमिशन नाकारलं आणि सांगितलं आम्हाला तुम्ही मोर्चा इकडे घेऊन जाऊ नका अरे जे लोक बेकायदेशीर संघटन चालत आहे आम्ही आमचं सगळं वंचित बहुजन आघाडी ही रजिस्टर्ड आहे आणि आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारी लोक आहोत ज्या प्रकारे त्या दिवशी आमचे कार्यकर्ते राहुल मकासरे असतील विजय वाऊळ असतील यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन चालू होतं पॉलिटेक्निक कॉलेजला तर आपल्या कार्यकर्त्यांनी ते थांबवण्याचं काम केलं तर पोलिसांनी आर एस एसच्या दबावाखाली येऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आम्ही हे सांगितलं की जे सुमोठ गुन्हे तुम्ही दाखल केले असल तर ते गुन्हे तुम्ही परत घ्या मान्यता आम्ही आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे इथे जमलेल्या प्रत्येक आंबेडकरवादी संघटनेच्या कार्यकर्त्याला जे जे आंबेडकरवादी लोक आहेत जे जे खुले साहू आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहेत त्यांनी दाखवून दिलेले आहे या देशामध्ये या भारतामध्ये आम्ही आरएसएसला अजिबात घाबरत नाही हे आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून आमची ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे त्याच्यामुळे आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही हे गोष्ट आपण लक्षात घ्या आमच्या पाठीमाग बाळासाहेब आंबेडकर आहे एवढी मोठी आंबेडकर नावाची ताकद सुजात साहेब एक आंबेडकर नावाचं एक ताकद आमच्या पाठीमाग आहे त्याच्यामुळे कोणालाही घाबरायचं काम नाही हे देशाचे संविधान मानणारे लोक आम्ही आहोत संविधान प्रेमी आहे म्हणून आम्ही आज शांततेत मार्च काढलेला आहे आणि लवकरात लवकर पोलिसांनी जर त्याचे गुन्हे मागे घेतले नाही तर आज मोर्चा औरंगाबाद मध्ये काढला उद्या रेशम बागेत सुद्धा आम्ही काढल्या राहणार नाही आपण लक्षात घ्या ज्या ज्या कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम केलं आरएसएसनं लक्षात घ्याव हो, याच्यानंतर आंबेडकरवादी लोकांच्या नादी लागून आहे जर तुम्ही लागले तर तुमची हाफ चेटी तुमची फुल चेटी जे तुम्ही आता केली तर परत आम्ही हाफ चेटी केल्याशिवाय ती राहणार नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोरात घोषणा आर एस एसच्या कार्यालयावर गेली पाहिजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी थांबतो आपण सर्वांनी सहकार्य केलं पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं त्यांचाही मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय भीम